चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. 2 वाटी गव्हाच्या पिठापासून आपण सर्व कुटुंबासाठी आपला हा पोटभरीचा पदार्थ तयार करू शकतो. आता 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि आपल्याला पाहिजे त्या सर्व भाज्या आवडत असतील त्या आपण घेऊ शकतो. मी येथे कोथिंबीर घेतली आहे, गाजर घेतलंय, कांदा घेतलाय, टोमॅटो आहे, शिमला मिरची आहे, हिरव्या मिरच्या 3 ते 4 बारीक कापून घेतल्या आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे आपण येथे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पिठामध्ये एक एक करून मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आणि पाणी टाकून टाकून आपल्याला अगोदर गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे सर्व. हे छान असं याचं मिश्रण आपल्याला धिरडे बनवण्यासाठी तयार करायचं आहे. हे जास्त आपल्याला सैलही नाही करायचं आहे आणि जास्त घट्टही नाही करायचं आहे, मीडियम असं ठेवायचं आहे. आणि हे गव्हाचं पीठ भिजवत असताना यामध्ये उकडलेला बटाटा घातला तर आपले धिरडे अजूनच छान मऊसूत बनतात. हे बघा, आता या सर्व एक एक छोटी वाटी भाज्या आहे, एक कांदा, एक टोमॅटो आहे, 1-2 शिमला मिरची आहे, एक गाजर किसून घेतलेला आहे. आपल्याला आवडत असतील ते आपण सर्व भाज्या यामध्ये टाकायच्या आहे. त्यामुळे फार tasty आणि स्वादिष्ट असे हे धिरडे बनतात आपले आणि पौष्टिकही असतात ते. हे बघा, आपलं झटपट मिश्रण बनवून तयार झालंय, फार वेळ नाही लागत याला. रोज रोज भाजी चपाती खाऊन जर कंटाळा आला असेल तर एखाद्या वेळेस हा पटकन बनणारा पौष्टिक असा पदार्थ आपण नक्कीच ट्राय करायला हरकत नाही. यासोबत आपण सॉस सोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा आपण दही सोबत सुद्धा हे छान लागतात किंवा खोबऱ्याच्या चटणी सोबत सुद्धा हे आपण खाल्ले तरीही चालते. आता गव्हाचं पीठ असल्यामुळे आपण याला थोडीशी 2 मिनिटं वाफ देऊन घेतली म्हणजे छान असं खरपूस भाजल्या जाईल हे. आणि पीठ हे भाज्या आणि पीठ हे समसमान घ्यायचं आहे. पीठ जर जास्त झालं तर हे व्हायला आपले धिरडे वेळ लागतो. हे बघा, आपलं झटपट असे गव्हाचे धिरडे बनवून तयार आहे. 2च वाटी गव्हाच्या पिठात आपण 6 ते 7 व्यक्तींसाठी पोटभरीचे हे तयार करू शकतो. त्यामुळे नक्की ट्राय करा एकदा. कशी वाटली डिश मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अशाच छान छान recipe बघायला आणि करायला आवडत असतील किंवा खायलाही आवडत असतील तर आपल्या चॅनलला जाऊन नक्की एकदा भेट द्या. ज्यांनी चॅनलवर जे नवीन असतील व्ह्युअर्स त्यांना माझी विनंती आहे की जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या छान छान recipe तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.